नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? बघा, आपण चौदावा आणि पंधरावा अलंकार बघितला होता. तर चौदावा अलंकार कसा होता? अशा पद्धतीने. आता हाच अलंकार आपल्याला एक स्वर दोनदा घेऊन करायचा आहे आणि तोच अलंकार सतरावा अलंकार आहे. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. सा सा म म रे रे पा पा ग ग धा धा म म नी नी प प सा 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 प प नी नी म म धा धा ग ग प प रे रे म म सा सा. आता याच पद्धतीने एक स्वर आपण पुढे घेतल्यास अठरावा अलंकार तयार होतो. कसा बघा. सा पा, आता दोनदा स्वर घ्यायचे. सा सा पा पा रे रे धा धा ग ग नी नी म म सा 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 म म नी नी ग ग धा धा रे रे प प सा सा. तर हा झाला अठरावा अलंकार. आता एकोणीसवा अलंकार छान आहे बघा. काय आहे? सा रे ग रे सा रे ग म ग रे ग म प म ग म प ध प म प ध नि ध प ध नि सा नि ध नि सा रे सा नि सा नि ग रे सा. आता अवरोह. सा नि ध नि सा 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 नि ध सा नि ध नि सा नि ध प ध नि ध प म ग ध प म प ध प म ग म प म ग रे सा म ग रे ग म ग रे सा रे ग रे सा नि सा रे सा नि ध नि सा. म्हणजे जो एकोणीसावा अलंकार आहे सा रे ग रे सा रे ग म ग रे, अशा पद्धतीने एक पाऊल पुढे आणि पुन्हा आपण एक पाऊल मागे येतो आहे. सा रे ग रे सा रे ग म ग रे ग म प म ग म प ध प म प ध नि ध प ध नि सा नि ध नि सा रे सा नि सा रे ग रे सा. हा झाला अवरोह. अवरोह म्हणजे स्वरांचा चढता क्रम. आता आरोहामध्ये याच क्रमाने आपल्याला फक्त एक एक स्वर मागे यायचा आहे, उतरत यायचं आहे. सा नि सा नि ध नि सा नि ध प ध नि ध प म प ध प म म प म ग म प म ग रे ग म ग रे सा रे ग रे सा नि ध सा रे सा रे सा नि ध रे सा रे सा नि सा रे रे सा नि सा रे सा नि ध नि सा. म्हणजे या सापासून तर या सापर्यंत आपण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपला अलंकार हा पूर्ण होत नाही. तर हा झाला एकोणविसावा अलंकार. आणि विसावा अलंकार कसा असेल? निश्चितच आपल्याला एक स्वर आणखी पुढे घेऊन एक गट तयार करायचा आहे जो सहा स्वरांचा असेल. सा रे ग म ग रे सा. एकोणविसाव्या अलंकारापर्यंत आप-, अलंकारामध्ये आपण सा रे ग ग पासून परत गेलो ग रे सा. आता पुढल्या अलंकारामध्ये आपल्याला म पर्यंत जाऊन परत यायचं आहे. सा रे ग म ग रे सा रे ग म प म ग रे ग म प ध प म ग म प ध नि ध प म प ध नि सा नि ध प ध रे ध नि सा रे सा नि ध नि सा रे ग रे सा नि सा रे ग म ग रे सा. आता उतरता क्रम. सा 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 नि ध प ध नि सा नि ध प म प ध नि ध प म ग म प ध प ध प म ग रे ग म प म ग रे सा रे ग म ग रे सा नि सा रे ग रे सा नि ध नि सा रे सा नि ध प ध नि सा.
बघा, पुन्हा आपण या सावर आलेलो आहोत, म्हणजे इथे आपला अलंकार पूर्ण झालेला आहे. जेव्हा आपण स्वरांचा चढता क्रम घेतो तेव्हा आपल्याला वरच्या सावर जाऊन आपला आरोह पूर्ण करायचा असतो आणि जेव्हा आपण अवरोहामध्ये असतो तेव्हा आपण खर्जामधला जो हा सा आहे, प्रथम सा, इथे येऊन आपण आपला अवरोह पूर्ण करतो. तर आज आपण सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस असे चार अलंकार बघितलेले आहेत. हे अलंकार ऐका, समजून घ्या, स्वरांचा चढउतार आणि सराव करत राहा. तर पुढे जाण्याआधी एवढं सांगेन मी तुम्हाला की कला ही कुठलीही जी असेल, ती गायन असेल, वादन असेल, नृत्य असेल, शिल्पकला असेल, चित्रकला असेल, कलांचे विविध प्रकार आहे. पण कला ही एक साधना आहे आणि साधना ही दररोज करायची असते, म्हणजे सराव हा दररोज करायचा असतो. समजलं ना? तर ऐका, समजून घ्या, सराव करा, गात राहा आणि आनंदी राहा. भेटूया पुन्हा पुढे संगीताच्या अशा एकाच अध्यायात. तोपर्यंत बाय.